नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण 1600 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती भूगोल. चिपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग या जिल्ह्यात चिपी विमानतळ आहे. मुंडा ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या राज्यात आढळते? झारखंड या राज्यात मुंडा ही आदिवासी जमात आढळते. महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव काय म्हणून प्रसिद्ध आहे? पुस्तकांचे गाव म्हणून महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव प्रसिद्ध आहे. नरनाळा किल्ला हा अकोला जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? अकोला जिल्ह्यातील अकोट या तालुक्यामध्ये नरनाळा किल्ला आहे. खालीलपैकी कोणते ठिकाण रेल्वे डब्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? कपूरथळा हे ठिकाण रेल्वे डब्यांच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. जिना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू खालीलपैकी कोठे आहे? मुंबई या ठिकाणी जिन्ना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू आहे. भारतातील सर्वात वेगवान रेल्वे कोठून कोठे धावते? दिल्ली ते आग्रा या दरम्यान भारतातील सर्वात वेगवान रेल्वे धावते. अडाण धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? वाशिम या जिल्ह्यात अडाण धरण आहे. अनुस्कुरा घाट रत्नागिरीला कोणत्या जिल्ह्याशी जोडतात? अनुस्कुरा घाट हा रत्नागिरीला कोल्हापूर जिल्ह्याशी जोडतात. भाटघर धरण कोणत्या नदीवर आहे? येळवंडी नदीवर भाटघर धरण आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत.
त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.